कॉफी अशी छान ग्राइंड होते याने. आता एवढं सगळं. हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
आऊ घ्या, मी फेकते हा. मार मार. Good boy. टिकली इथं हा. घे.
उशिरा.
Two three four five six seven eight nine. Nine car.
हा दाखव.
Nine nine car.
किती कार आहेत?
Nine.
बापरे, कुठल्या कलरचे आहेत?
Red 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 sky blue है ना.
अच्छा बापरे, स्काय ब्ल्यू पण आहे. वा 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 वा. वाजलेत पावणे चार आणि मी इथे अव्यांशसाठी बनवते अशी मस्त छान अशी फर्स्ट टाइम, म्हणजे सेकंड टाइम बनवते ॲक्च्युली, not first time. तर इथं मी अव्यांशसाठी, अरे लंचमध्ये आयडिया आली असेल याला काय म्हणतात, बटाट्याच्या कसऱ्या भाजी असं म्हणतात ह्याला. ते ही अशी भाजी आहे, छान अशी वाफेमध्ये आणि ह्याच्यामध्येच होऊ द्यायची. ह्याच्यामध्ये थोडं एक कढीपत्ता, then कोथिंबीर आणि बटाटा असं छान वाफेवरती होऊ द्यायचं. अरे सॉरी, छोटी कडे असल्यामुळे ना प्रॉब्लेम येतोय. हां, हे बघा, होऊ दे ना. तर आज आहे संडे आणि <clears throat> मला असं वाटतं मी थोडीशी कॉफी घ्यावी, कारण खूप कंटाळा आला आहे रोज रोज कॉफी. म्हणजे खूप दिवस झाले मी असं चहा, खूप दिवस झाले मी चहा किंवा असं काही घेतलेलंच नाही. आज जरा थोडीशी कॉफी तो बनता ही. सो चलो let's start coffee. Oh let's start coffee. तर कॉफी ना त्याच्याशी थोडंसं दूध दूध असं छान बॉईल करून घ्यायचं मस्त. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, बट ना ती ही आहे डेव्हिडॉफ. सो दूध असं मस्त बॉईल करून झालं आणि कॉफी जी आहे ती डेव्हिड ऑफ डेव्हिडॉफची आहे, डेव्हिडॉफची आहे सॉरी, विविड अँड स्पायसी. हां, दूध ऑलरेडी बॉईल झालं आहे. आता मी ह्याच्यामध्ये नॉर्मली असं just coffee half spoon, half spoon okay आणि दूध. हे बघ, आणि माझ्याकडं कॉफी मिक्सचर आहे आणि कॉफी छान अशी कॉफी अशी छान ग्राइंड होते. आणि आता एवढं सगळं बघून कोणाची इच्छा नाही होणार, सांगा बरं. फ्रोथ बघा किती मस्त आलाय. हे बघा, this is called froth. हे बघा, तर ही अशी कॉफी आहे. त्याच्यामध्ये साखर नाही घातली आहे, बट कारण मी घेत नाही साखर, पण माझी आज आहे कारण रात्री मी खूप लेट लवकर सॉरी माझं झोपणं खूप लेट झालं होतं. थोडीशी साखर घेतलेली आहे अगेन.
आता साखर वतून टाकली त्याच्यामुळे पकायला वेळ लागेल आणि माझे इंटेक पण साखरेचा तसा कमी जाईल, म्हणून मुद्दामूनच तसं केलं आहे. चलो, कॉफी तर रेडी आहे. आता भाजी बघते, भाजी बघून घेते तर झाली असेल. तर येस, भाजी पूर्ण झालेली आहे. सो आता काय तिला बंद करायची गरज आहे. भाजी तर मस्त झाली, तर कॉफी एन्जॉय करूया. सो एक नंबर टेस्ट, कारण अविनाश ते टी व्ही लावल्याशिवाय त्याचं ना म्हणजे नेबुलायझेशन तरी प- तुम्ही म्हणाल की टी व्ही दाखवत काय नाही सध्या. तर अजिबात इच्छा नव्हती जायची, पण म्हटलं चला खूप दिवस झाले पेडिक्युअर केलंच नव्हतं आणि मग आता पेडिक्युअर केले आणि झाली काहीशी अशी रेडी. नॉर्मल टी शर्ट आणि जीन्स, कारण सलूनमध्येच जायचं आहे. तर मेनिक्युअर पेडिक्युअर तर एक दोन ठिकाणी इन्क्वायरी केली होती, तर एका ठिकाणी होतं आठशे सहाशे रुपयापासून स्टार्ट होतं फक्त पेडिक्युअर, आणि एका ठिकाणी मेनिक्युअर पेडिक्युअरचं असं चालू आहे की ऑफर दो आठशे नऊशे रुपयामध्ये मेनी आणि पेडी दोन्ही पण. म्हटलं चला आपल्याला ऑफर मिळते चांगली तर करून घेऊया. सो चलो, so I am going for pedicure now.
ऊपर रखिए.
अरे बापरे, चेअर आगे नहीं होत थोडे. हाँ कर दो. डेटॉल. कलर किती सुंदर आहे ना.
हम्म.
हो ना, खूपच अट्रॅक्टिव्ह आहे.
मम्मी टचअप के लिए आती है. हाँ, नहीं नहीं होता.
हम्म? नाही, ब्लो ड्राय करणार पण पाच मिनिट देतो मध्ये मग करेल.
पाँच मिनट वेट करेंगे. चाय कॉफी हाँ, बोला मैंने कॉफी आई थी. सर, चाय कॉफी लेके आते हैं.
दिसतो का चांगला?
खूप सुंदर दिसतंय.
तुम्ही म्हणताय म्हणून लावतोय.
तुम्हीच काढलं पुन्हा माझं घर.
नेक्स्ट टाइम याच्यात थोडंसं लेंथ शॉर्ट करा, कारण हेअर ब्रेकेज असल्यामुळे हेअरला टेल चालू हा पोर्शन इकडे राहतो.
मी छान दिसत.
दिसतोय ना?
ह्याच्यामध्ये हा पोर्शन रिमूव्ह करा, कारण ह्याच्यात काहीच नाही किंवा हेअर्स नाही.
एक
हा डेन्सिटी चांगला आहे, म्हणजे थिकनेस चांगला आहे.
हो, ते असं का झालं चित्र?
ते पुसून काढता येते ना.
हे फक्त सीझनसाठी आहे, त्याच्यामुळे हे काढून टाका, उलट अजून छान केलं
हां,
हा.
तुम्ही.
आता हे करू शकता तुम्ही, तेवढाच तेवढा याचा ब्लॉक
आणि त्याच्यामध्ये ना हेअर
हा, तेवढंच तेवढंच.
असतो ना.
आणि हेअरफॉल किंवा ब्रेकेजचे चान्सेस ते कमी होते.
सो कलर सिलेक्ट करायलाच मला वेळ लागला की मी कुठला लावू. सो I was decide लॅव्हेंडरवाला पायांना आणि न्यूडवाला हातांसाठी. Let's see कसं दिसतंय कॉम्बिनेशन. हातांसाठी चेंज केला, आता पिंक वापरतोय. थोडासा पिंकिश जास्त. गाडी आली मागे, जाऊ दे, पण तू you continue. ती काय नाही इकडे. आम्ही दोघांचं बघू लुक कसं वाटतंय.
मस्त मस्त.
हो का, चलो चलो, बाय. बाय कर बाय राणीला. बाय. आणि आणि काय खाल्लं? अळूची भाजी. आणि भात खाल्ला तू?